नमस्ते, जय श्री संत सेना महाराज, जय शिवराय. आज जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक चालू आहे. निवडणूक चालू असून 2026ची इलेक्शन निवडणूक चालू आहे. ह्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पत्रकार परिषद झाली. त्याच्यामध्ये जवळजवळ सगळे पत्रकार उपस्थित होते. त्या पत्रकार परिषदेमध्ये घाटघर गावचे माजी सरपंच पोपटराव रावते यांनी एक विधान केलं, जे आमच्या समाजाला लांछनास्पद दाखवण्याचा प्रयत्न केला किंवा गैर दाखवण्याचा प्रयत्न केला त्यांनी. तर त्या प्रकरणामध्ये त्यांनी जे पंचायतमध्ये जे पत्रकार परिषद वाक्य आहे की आमच्या घाटघर गावामध्ये आम्ही मतदान करू, पण एक न्हाव्याचं घर एक हे असा उल्लेख केल्यामुळं त्यांना जर काय बोलायचं होतं त्यांनी त्या संबंधित व्यक्तीवरती किंवा नाव घेऊन बोलायचं होतं. न्हाव्याचं घर हा जो उल्लेख केला ते आमच्यासाठी थोडंसं गैर वाटतं. आणि ह्या आम्ही पूर्ण हेचं प्रसारण पूर्ण महाराष्ट्र राज्यात झाले असल्यामुळं आम्हाला पूर्ण महाराष्ट्र राज्यातून फोन येत आहेत की तुम्ही नेमकी काय केलंय. त्या त्या संदर्भात आम्ही आता जुन्नर पोलीस स्टेशनची तक्रार दाखल केली आहे, निवडणूक आयोगात तक्रार दाखल केलेली आहे, निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर ऑनलाईन तक्रार दाखल केली आहे की आचारसंहितेच्या काळामध्ये कुठल्याही जातीचा उल्लेख करणं गैर असतं व तो आचारसंहिता भंग ठरतो. त्याच्यामुळं आम्ही संबंधित निवडणूक आयोगाकडे ज्या पत्रकार परिषदेमध्ये संबंधित उमेदवार किंवा त्याचे नातेवाईक होते त्यांच्यावरती योग्य ती कायदेशीर कारवाई करावी व त्यांची कारवाई करावी या विषयासाठी यासाठी आम्ही त्यांच्याकडे आता तक्रार दाखल केलेली आहे. त्याचं ही पोच आम्ही घेतलेली आहे पोलीस स्टेशन, निवडणूक आयोग काय. तर त्या हिशोबाने आम्ही या पोपटराव रावते जे माजी सरपंच आहेत, आता ज्येष्ठ व्यक्तिमत्व आहे त्या गावचं, तरी पण त्यांच्याकडनं अशा याची आम्हाला अपेक्षा नव्हती. मी त्यांना स्वतः वैयक्तिक फोन केला होता, तर त्यांनी कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स दिला नाही. आम्ही त्यांना समजून सांगत होतो, ते म्हणजे बघू नंतर काय असेल ते. आता बघू नंतर म्हणजे काय, तुम्ही फक्त मताचा, आमच्या जातीचा किंवा जातीची भांडण लावायचा कार्यक्रम करून तुम्ही मतं पदार्थ पाडून घ्यायचा गैरप्रकार करणार आहे का काय? तर ह्या हिशोबाने आम्ही त्यांच्याशी बोललो, परंतु त्यांनी कुठल्याही प्रकारचा उलट त्यांनी आम्हाला दमदाटी करायचा प्रयत्न केला. त्यांनी आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माजी आमदार अतुल शेठ बेनके यांचं नाव सांगून सांगितलं की त्यांनी आम्ही त्यांच्यासाठी त्यांनी सांगितलं आम्हाला म्हणून आम्ही बोललोय. आता नेमकी याच्यामध्ये प्रकार काय? आम्ही तर काही एवढं हे नाहीये किंवा आमच्या समाज, आमचे समाज अल्पसंख्याक असो, आम्ही लोकांची सेवाभावी समाज आहे आमचा. आम्ही लोकांची सेवा करण्याची कामं करतो. आमचा कुठल्याही पक्षाशी, राजकीय पक्षाशी संबंध नसतो. आम्ही कुठल्याही प्रकारचे, आता शेवटी प्रत्येक गावामध्ये ज्याचे त्याचे कार्यकर्ते असतात, तो तो त्या पद्धतीने काम करत असतो. आम्ही असं कोणाला म्हणत नाही की मी राष्ट्रवादीचं काम करा किंवा सेनेचं काम करा, भाजपचं काम करा, आरपीआयचं काम करा किंवा कोणाचं काम करा, असं आमचं काही कोणाला म्हणणं नसतं. आणि आमचं समाजाबद्दल बोलणं तर आमची शेवटी समाजाची एकजुटता आमची आहे. तर या विषयावरती आम्ही आमच्या पूर्ण संपूर्ण जुन्नर तालुका, महाराष्ट्र राज्य, पुणे जिल्हा यांच्या वतीनं श्री पोपटराव रावते यांचा निषेध, जाहीर निषेध करत आहोत. आणि त्यांनी या विषयावरती निवडणूक आयोगाने पोलीस संबंधित पोलीस जुन्नर पोलीस स्टेशननी याच्यावरती योग्य ती कारवाई करावी अशी आम्ही त्यांना विनंती करीत आहोत. अन्यथा आम्हालाही आमच्या पद्धतीने याच्यावरती आंदोलन उभी करावं लागतील. आणि जर त्यांनी याच्यावर कारवाई नाही केली तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये जवळजवळ सगळ्या पोलीस स्टेशनमध्ये यांच्यावरती आम्ही गुन्हा दाखल करण्याचं काम करू. कारण आमची संघटना त्या पद्धतीने आता पूर्ण तयारीत आहे. मला सगळ्यांनी सांगितलंय, जर 2 दिवसात त्यांनी जर काही माफी मागितली नाही किंवा काही नाही केलं, पोलीस स्टेशननी जर त्याच्यावर कारवाई नाही केली तर आम्ही संपूर्ण प्रत्येक याच्यामध्ये त्याच्यावरती गुन्हे दाखल करू आणि प्रत्येक ठिकाणी त्यांच्यावरती केसेस दाखल करू. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.